नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील हजारो शेतकऱ्यांनी MahaDBT farmer scheme अंतर्गत अनुदानासाठी अर्ज केले होते, पात्र ठरले होते, पण अनुदानाची वाट पाहत होते. अखेर राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे आणि 21 मार्च 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यासाठी लाखो कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आजच्या या महत्त्वाच्या अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या योजनांसाठी किती निधी हा मंजूर झाला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेतकरी बांधवांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना या योजनेअंतर्गत thibak sinchan, Tushar sinchan, कृषी यांत्रिकीकरण आणि इतर बाबींसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना मोठा निधी हा मंजूर झालेला आहे. सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी 15,214 कोटी रुपयांचा निधी हा वितरित होणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती तसेच इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी 120 कोटी 33 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना वैयक्तिक शेततळ्यासाठी 6.39 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये शेततळे तयार करण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. कृषी उन्नती योजना फलोत्पादन विकास अभियान या योजनेतर्फे ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्यांच्यासाठी चौथा हप्ता मंजूर झाला आहे. 33 कोटी 33 लाख 34 हजार रुपयांचा निधी हा वितरित होणार आहे. कोरडवाहू क्षेत्र विकास या योजनेअंतर्गत thibak sinchan, Tushar sinchan, पाईप योजना यासाठी 4 कोटी 30 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. बीजोत्पादन योजना आणि अन्न व पोषण सुरक्षा योजना या योजनेअंतर्गत नवीन तंत्रज्ञानावर आधारित बीज उत्पादनासाठी अनुदान वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. मृदा आरोग्य कार्ड योजना शेतजमिनीच्या सुपीकतेसाठी राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे. परंपरागत कृषी विकास योजना जैविक आणि नैसर्गिक शेती करणाऱ्या गटांसाठी शिल्लक निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांच्या अनुदान वितरणाची प्रक्रिया ही रखडली होती, निधी मंजूर होत नव्हता. पण आता 21 मार्च 2025 रोजी राज्य शासनाने या अनुदानाच्या वितरणासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता हे अनुदान थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याचा GR पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून GR पाहू शकता. जर तुम्ही या योजनांसाठी अर्ज केला असेल, पात्र ठरला आहात, पण अजूनही तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा झाले नसेल तर तुमच्या MahaDBT farmer स्कीमच्या खात्यामध्ये लॉग इन करून तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. जिल्हा कृषी अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी देखील संपर्क साधू शकता. या अपडेट बाबत काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. मित्रांनो, हा राज्य शासनाचा मोठा निर्णय आहे, त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तुमच्या ओळखीतले ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज केले होते त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. या अपडेट बद्दल तुमच्या प्रतिक्रिया आणि शंका कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.